नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, मी नेहमी तुम्हाला काही ना काही नवीन औषधाची माहिती देतच असतो. आज तुम्हाला अशा एक अद्भुत कंदाची माहिती देणार आहे. तर तो कंद तुम्हाला जंगलात शक्यतो डोंगराळ भागातच आढळेल. साधारण तुम्हाला जर गेलात तर आपल्या कळसुबाईच्या डोंगराला किंवा असे जंगलाच्या ठिकाणी डोंगराला हा कंद आढळतो. तर हा असा अद्भुत कंद आहे. या कंदाचे फायदे तुम्ही ऐकाल तर अचंबित व्हाल. मंडळी, ह्या कंदामुळं मणक्यात गॅप, पाठ दुखणे, सांधेदुखी, हातापायाला मुंग्या येणे, नस दबणे, चरबीच्या गाठी, पिशोडी गर्भाशयाच्या गाठी, थायरॉईडच्या गाठी आणि अजून दुसरं महत्त्वाचं वीर्यवर्धक, पुरुष शक्ती वाढवणारा आणि वंध्यत्वाच्या समस्या दूर करणारा असा हा गुणकारी कंद आहे. तर ह्या कंदाचं नाव आता आपण जाणून घेऊया. तर मंडळी, हा बघा, हा कंद दिसतोय ना, ह्या कंदाला आमच्या ग्रामीण भाषेत सामटे म्हणतात, कटमाळ म्हणतात, अमरकंद म्हणतात. तर अशा विविध प्रांतानुसार अशी बरीच वेगवेगळी नावं आहेत. हे कंद बघा, आता हे कंद मी ना अगोदर उपचारासाठी आणलेले होते. तर ते आता त्याला ह्या टायमाला असे कोंब येतात. तर आता हे कोंब, तर ह्या कंद आता कसे दुर्मिळसुद्धा आहेत. तर मी ह्या कंदाची आता लागवड करणार आहे. म्हणजे ह्या कंदापासून आपल्याला परत निर्मितीसुद्धा होईल आणि नष्टसुद्धा होणार नाही. तर असे हे आयुर्वेदिक आणि बहुगुणी अमरकंद याबद्दल तुम्हाला आता मी सविस्तरच माहिती देतोय. तर मंडळी, आता हे कोंब आलेला कंद आहे. आता आपण जेव्हा साधारण हे कंद आहेत ना, तुम्हाला पोळ्याच्या आसपास, नागपंचमीच्या आसपास पूर्ण उगून आणि त्याला असे दुसरे कंद असे फुटलेले असतात, म्हणजे त्या काढण्याचे असे उपयोग असतात. साधारण हे कंद काढल्यानंतर आता तुम्हाला बोलायचं झालं तर आता बघा, हे पूर्ण नैसर्गिक आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, काही नाही. फक्त थोडासा हा कंद खाज करणार आहे. पण आता तुम्हाला सविस्तर बोलायचं झालं तर आमच्या ग्रामीण भाषेत आजही तुम्ही जर विचारलं ना, जी जुनी जाणती माणसं आहेत ना, त्यांना तुम्ही जर विचारलं ना तर ह्या कंदाचा उपयोग काय, तर ते आमची सहज माणसं सांगतील जुनी, आमच्या ग्रामीण भाषेत ह्या कंदाचं शेतात गेले ना जंगलात, हा कंद असाच सोलून तसाच ते चावून खायचे. आजही विचारलं तुम्हाला सांगतील. तर ह्या आमच्या भागात हे कुस्ती करणारे जे जुने पैलवान लोक होते तर ते ह्या कंदाचं सेवन करायचे. कारण का हा कंद एवढा शक्तिवर्धक होता की कुस्ती करणारे प्रत्येक पैलवान हे कंद पूर्वी आमच्या ग्रामीण भागात खायचे. अजूनही जुनी माणसं तुम्हाला सहज सांगतील. आणि जे आमच्या ग्रामीण भागातल्या बाया, त्यांनाही जर आज वयस्कर बाया त्यांना सहज विचारलं तर ते सामटे सांगतात आमच्याकडं. तर सामटे तर ते सांगतात की आम्ही जंगलात गेलो की हे कंद सहज सोलून खायचो. तर आज त्यांना एवढे ते अजूनही ताकदवर, शक्तिवर्धक, ताकदवान ते आहेत, तर ते ह्या कंदाची एवढी महती सांगतील.
तर मंडळी आता सांगायचं झालं तर बघा, आता सविस्तरच तुम्हाला माहिती देतो. तर ज्यांना ज्यांना मणक्यात गॅप आहे, पाठ दुखते, सांधेदुखी आहे, हातापायाला मुंग्या येतात, तर तुम्ही काय करू शकता बघा. हा कंद आणला ना, आता याला कोंब फुटलाय का मी तोडत नाही, मला लावायचं म्हणून तुम्हाला आता असंच सांगतोय. हा कंद दुसरा एक दाखवतो, ठीक आहे. हा कंद आहे एक छोटा घेतला मी. तर हा कंद घ्यायचा ना, म्हणजे तुम्हाला सेवनाची पद्धत सांगतो काय करायचं. हा कंद घ्यायचा, किसणीवर असा किसायचा पूर्ण. एक कंद किसला ना का एक ग्लास पाणी घ्यायचं आणि ते त्याच्यात टाकून उकळायला टाकायचं आणि चवीनुसार तुम्ही त्याच्यात साखर घालू शकता. डायबेटीसवाला असेल तर साखर टाकू नका, पण जर नसेल तर चवीनुसार साखर टाका आणि उकळवायचं चांगलं. आणि पूर्ण उकळा आला का त्याच्यातला अर्क त्याच्यात उतरणार आणि हे पाणी सकाळी सकाळी उपाशीपोटी एक कप तुम्ही प्यायचं. असं रोज जर तुम्ही नियमित, याला कसं आहे आयुर्वेदिकला आहे ना अवधी लागतो. आपण तात्काळ जर फरक पडेल असं बघत असेल तर असं नाही, आयुर्वेदिकने इफेक्ट थोडा लेट होतो पण पूर्ण बरा होतो. तर तुम्ही 5 ते 6 महिने जर तुम्ही याचं जर सेवन नियमित केलं ना तर तुम्हाला निश्चित फायदा होईल. एवढं हे रामबाण आणि आयुर्वेदिक आहे. तसंच बघा तर मंडळी हा कंद आहे ना, कसं करायचं सेवन बघा. दुसरी पद्धत आता ह्या अमरकंदाची सेवन करण्याची दुसरी पद्धत मी सांगतोय. तर ह्या कंदाला जर तुम्ही चिरा मारल्या ना आणि त्याच्यात हळद भरली आणि भाजला आणि जर तसंही सेवन केला तर निश्चित फायदा होईल. तुम्ही 2 टाईम घ्या, जर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम करा, पण सकाळी सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी. याने जर तुम्ही असं नियमित सेवन केलं तर निश्चित तुमचा पाठदुखी, सांधेदुखी, मणक्यात गॅप, हातापायाला मुंग्या येणे हे आजार बरे होतील. तसेच बघा आपल्या माता भगिनीने असतात त्यांना बरेचसे जणांना PCOD सारखा गंभीर आजार सतावतो. तर हा आजार दूर करण्यासाठी जर तुम्ही ह्या अमरकंदाची पावडर जर तुम्ही सेवन केली ना तरी त्याच्यात फायदा होईल. किंवा अमरकंद एक रोज मी सांगितल्याप्रमाणे सकाळी संध्याकाळी जर घेतला तर निश्चित फायदा होईल. तर तुम्ही याचा उपयोग करा मंडळी. तसेच ना बघा बऱ्याचशा जणांना थायरॉईडच्या गाठी येतात बघा किंवा चरबीच्या गाठी येतात. तर यासाठी काय करायचं, अमरकंद आहे ना घासायचा चांगला आणि त्याचा लेप जिथं गाठ आहे ना, समजा जिथे गाठ असेल कुठे चरबीची गाठ, थायरॉईडची गाठ, त्याच्यावर लेप द्यायचा आणि सांगितल्याप्रमाणे अमरकंदाचं सेवन करायचं सकाळ संध्याकाळ. तर यांनी तुमच्या चरबीच्या गाठीसुद्धा हळूहळू कमी होतील आणि थायरॉईडच्या सुद्धा नष्ट होतील. तर एवढा असं आहे आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसंच बघा बरेचसे आता हे धावपळीचे धकाधकीचे जीवन आहे, बऱ्याचशा जणांना वंध्यत्वाची समस्या भेडसावते, तर वंध्यत्वाची समस्यासुद्धा जर तुमचे रिपोर्ट सगळे नॉर्मल असतील तर ह्या जर कंदाचं सेवन केलं ना तुम्ही तर तुमची वंध्यत्वाची समस्या दूर होईल, पौरुष शक्ती वाढेल, लैंगिक दुर्बलता दूर होईल. मंडळी, मी आज ह्या अद्भुत अमरकंदाची माहिती दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांना शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला काय वाटते. म्हणजे कसं सर्वच माहिती कधी कधी व्हिडिओत सांगता येत नाही, तर मग तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा मी त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.